8 नोव्हेंबरला आहे संकष्टी चतुर्थी. कार्तिक महिन्यातली संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी चंद्रोदयाची वेळ काय असणार आहे ते आपण बघूया. चंद्रोदयानंतरच संकष्ट चतुर्थीचा उपवास सोडला जातो, म्हणूनच चंद्रोदयाची वेळ महत्त्वाची असते. 8 नोव्हेंबरला चंद्रोदय होणार आहे रात्री 8 वाजून 36 मिनिटांनी. रात्री 8 वाजून 36 मिनिट झाल्यानंतर चंद्राचं दर्शन घ्यायचं, गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग संकष्ट चतुर्थीचा उपवास सोडायचा आहे. मनोकामना पूर्ण करणारं संकष्ट चतुर्थीचं व्रत असतं. तुमची इच्छापूर्ती संकष्ट चतुर्थीच्या व्रताने होत असते. त्यामुळे श्रद्धा भक्तिपूर्वक अंतःकरणाने केलेलं संकष्टीचं व्रत नक्कीच गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव करून देत असतं. तुम्हीही संकष्ट चतुर्थीचं व्रत करत असाल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.